नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Technical Mahesh या युट्यूब चॅनलवर. तर आज मित्रांनो इयत्ता दहावीचा महाराष्ट्र बोर्डचा रिझल्ट येत आहे. तर कसं ते result check करायचा ह्याविषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपल्याला त्या लिंकवर यायचं आहे आणि आपल्या समोर अशी ही वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अशी वेबसाईट ओपन होईल. तर result check करण्यासाठी काय करायचं, थोडंसं खालच्या साईडला कूल डाऊन करायचं आहे, स्क्रोल डाऊन करायचं आहे. और त्यानंतर इथं SSC examination March 2024 result असं हे आपल्याला दिसत असेल नाव, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर जसं क्लिक आपण करता इथं आपल्याला दाखवत आहे, हे बघा 3 घंटे 9 मिनिट 58 सेकंद इथे दाखवत आहे. म्हणजे कमी कमी सेकंद होत आहेत, कारण 1 वाजण्यासाठी 3 घंटे 9 मिनिट वेळ राहिलेला आहे. आणि इथे लगेच जसं 1 वाजेल तेव्हा रिझल्ट आपला या इथे म्हणजे चेक होणार आहे, रिझल्ट शो होणार आहे. result check करण्यासाठी इथं काय टाकायचं आपल्याला, प्रथम आपला रोल नंबर जो आहे ऍडमिट कार्डवर तो टाकायचा आहे. पुन्हा जे आपलं आईचं नाव आहे ते टाकायचं आहे आणि पुन्हा शो रिझल्टवर क्लिक करायचं आहे. जसं आपण हे दोन ऑप्शनवर क्लिक करता तर आपला रिझल्ट आपल्यासमोर येऊन जाईल. आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो तुम्हाला किती मार्क पडले, काय result check झाला का नाही. आणि अजून मी 2-3 वेबसाईट सांगतो मित्रांनो तुम्हाला, 2-3 वेबसाईट अजून आहेत. जर ह्या वेबसाईटवर आपलं म्हणजे result check नाही झाला तर हे अजून दुसऱ्या वेबसाईट आहेत मित्रांनो. ह्या बघा वेबसाईट, आपण इथं स्क्रीनशॉट काढू शकता. maharesult.nic आहे, sscresult.mkcl.org आहेत, म्हणजे 6 वेबसाईट आहेत टोटल मित्रांनो. या स्क्रीनवर आपण पाहू शकता, हे पहा. आणि ह्या वेबसाईटवर आपण चेक करू शकता जर आपला सर्व्हर डाऊन झाला वेबसाईटचा तर. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि पुन्हा काही तुमचे प्रश्न असतील, क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये सांगा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.